ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ಮಹಿಳಾ ಅತ್ಯಚಾರಿ ಸರ್ಕಾರ ಅತ್ಯಚಾರಿ ಸರ್ಕಾರ ಸದಾ ಫಡವೀಯ ಪಿತ ಸದೇ ಸತ್ಯ ಮಹಿಳಾ ಭಾವರೀ ಕಳ ಸರ್ಕಾರ बदलापूर येथील लहान मुलींवर झालेल्या अन्याय अत्याचार त्याचबरोबर महाराष्ट्रात महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती परंतु उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर असल्याचे म्हटल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला परंतु राज्यभरामध्ये विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी तोंडाला काळी फित बांधून सरकार विरोधी घोषणा देत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे यावेळी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले यावेळी राजेश्वरी संतोष होणे या चिमुकलीने हृदयस्पर्शी कवितेतून सरकारचा निषेध नोंदवला आहे माझे नाव राजेश्वरी संतोष होणे मी आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून चार मुश चार वर्षांची मुकली न्याय मिळवण्यासाठी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार नाही सॉरी मला करता येणार नाही ना मुजरा कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा ऐकताना थोडं खटकेल ऐकताना थोडं खटकेल वाटे ते राज्यात चाललंय काय पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माय आपल्याच माती चालताना

शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही शिवरायांचे फक्त धडे वाचले त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही शिवशाहीचा विचार चांगला पण लोकशाहीला तर पेलाच नाही वाईट वाटतं महाराज वाईट वाटतं महाराज आहो पण नुसतंच वाईट वाटतं वाट वाट पेपर बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून डाटत महाराज आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय तिथल्या तिथेच फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय असा शासक आम्हाला हवाय छत्रपती शिवाजी Yay!